नमस्कार, राज्य माझा न्यूजच्या प्रवास व्यवसायाचा विथ your branding या कन्सेप्टमध्ये आपलं स्वागत आहे. ही कन्सेप्ट म्हणजे तुमच्या मुलाखतीसहित तुमची ब्रँडिंग अशी ही कन्सेप्ट आहे. सर्वात पहिले आपण मुलाखत घेतोय मातृत्वाचे संचालक नितीन कळंबे यांची. नितीनजी नमस्कार, राज्य माझा न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. Thank you.
प्रवास व्यवसायाचा विथ your interview अशी आपली ही कन्सेप्ट आहे. मातृत्व तुमच्या तीन शाखा आहेत, बदलापूर असेल, अंबरनाथ असेल आणि अंबरनाथ पूर्व पश्चिम असेल, एकूण अशा तीन शाखा आहेत, बदलापूरमध्ये एक आणि अंबरनाथमध्ये दोन.
पश्चिमेला.
तर मातृत्व ही कन्सेप्ट काय आहे थोडक्यात सांगा.
मातृत्व हा एक म्हणजे आईचं प्रेम हेच आलं आहे आणि त्याच्यामध्ये प्रेमाच्या ज्या म्हणजे ज्या त्याला जे वस्तू लागतात, आईला ज्या वस्तू लागतात, म्हणजे लहान लहान बेबी जेव्हा होतं तेव्हा त्या सगळ्या वस्तू आमच्या शॉपमध्ये मिळायला पाहिजे असा कॉन्सेप्ट आम्ही केला. आणि नंतर न्यूबॉर्नपासून ते 15 इयर्सपर्यंत आम्ही त्याचं पुरेपूर त्याचा म्हणजे व्हरायटी देण्याचा प्रयत्न केला आणि चांगली क्वालिटी देण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये मग सगळं आलं. त्याच्यामध्ये आलं न्यूबॉर्नचे समजा बॉटल्स असतील किंवा त्याच्या आईसाठी फिडिंग गाऊन्स असतील किंवा फिडिंगचे कुठलेही आयटम्स असतील किंवा कपडे, झबले, टोपले, सगळं सगळं A to Z, म्हणजे शूज, बुटीजपासून ते सगळं टॉईज बीज सगळं आयटम आपल्या शॉपमध्ये मिळतात.
म्हणजे अपत्यप्राप्ती झाली की त्यानंतर लागणाऱ्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला एकाच छताखाली मिळणार मातृत्वामध्ये.
लागणार सगळ्या वस्तू एकाच छताखाली. बरोबर आहे.
बरं, मातृत्वाचा उगम कसा झाला? कारण तुम्ही एका महाड तालुक्यातील भिवघर या ठिकाणून तुमचा जन्म झाला आणि त्यानंतर तुम्ही मुंबईत आलात कामानिमित्ताने.
भिवघर गाव.
मुंबईमधली एंट्री आणि मातृत्वाचा निर्माण झालेल्या तीन शाखा, हा प्रवास कसा होता थोडक्यात सांगा.
सुरुवात म्हटलं की ते आता माझं गाव म्हणजे भिवघर आहे आणि त्या तिथून मी 10वीनंतर मुंबईमध्ये आलो. मुंबईमध्ये आल्यानंतर मला खूप त्रास झाला त्या गोष्टीचा, कारण तेव्हाची तो 2090ची 1990ची गोष्ट आहे ती आणि तो पिरियडच तसा होता की हालाकीचे दिवस होते सगळे.
काळ.
आणि त्याच्यानंतर आम्हाला थोडं थोडं म्हणजे मी दुसरीकडे राहिलो, दुसऱ्याकडे खानावळी राहून नंतर छोटे छोटे जॉब्स करायला लागलो. काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी केले, म्हणजे चहाच्या टपरीपासून सुरू केलेलं आहे काम.
अच्छा.
म्हणजे अगदी चहा विकण्यापासून ते बुक स्टॉलवरती, मग एखाद्या एक शिपिंग कंपनीमध्ये लागलो. त्याच्यानंतर बरेचसे त्रास पण झाला त्या गोष्टीचा, कारण तेव्हा काहीच सपोर्टिव्ह नव्हतं.
अच्छा,
म्हणजे मी एकटाच आलेलो होतो, एकटाच आलो होतो मुंबईमध्ये आणि मावशीकडे राहून सगळ्या गोष्टी मॅनेज करणं आणि शिक्षण 12वीपर्यंत मी घेतलं तिथे नाईट कॉलेज वगैरे करून.
तुम्ही एकटे झाले होते या मुंबईमध्ये. अच्छा, नाईट कॉलेज म्हणजे तुम्ही दिवसा काम करायचे आणि रात्री शिक्षण घ्यायचे.
आणि त्याच्यानंतर हां, दिवसा काम करायचं, रात्रीचे, हां.
अच्छा.
आणि रात्री परत कॉलेज झाल्यानंतर परत मी चहाच्या स्टॉलवर जायचो, रात्रीच्या स्टॉलवरती.
अच्छा.
अशात म्हणजे बरंच काही म्हणजे तो <laughs> म्हटलं मगाशी तुम्हाला की तो पिरियडच असा होता की तेव्हा कष्ट करावे लागले भरपूर काही, त्याच्यामध्ये मेहनत आली, सगळं आलं. आता शिपिंग कंपनीमध्ये झाल्यानंतर शिपिंग कंपनीमध्ये लागलो आणि तिथे मी पिऊनमध्ये काम करत होतो.
शिपिंग कंपनीमध्ये आज काय लागले होते तुम्ही तिथे? पिऊन, शिपाई म्हणून.
हां, म्हणजे बस शिपाई म्हणून झाडूपट्टा आणि सगळं क्लिनिंग हे ते सगळं पायली बिली लावणं वगैरे त्या सगळ्या गोष्टी करायची, कारण तेव्हा माझं शिक्षण चालू होतं 11वीला असतानाच. आणि त्याच्यानंतर मला म्हणजे भरपूर तिथे त्रास पण झाला. म्हणजे एक गावचा मुलगा आल्यानंतर एखाद्या ऑफिसमध्ये, पॉश ऑफिसमध्ये राहणं आणि आमचं म्हणजे माझं जे राहणीमान होतं सगळं, ते सगळं वेगळं होतं, खटकल्यासारखं होतं.
कुठेतरी खटकणं म्हणजे असं गावंढळ टाईप असं म्हणायला हरकत नाही.
हां, गावंढळ टाईप होतं.
हां.
हो, तसंच होतं. कारण ती म्हणजे नंतर मग तिथं त्रास बराचसा होत होता. मग तिथे एक सिंगबाळ म्हणून एक लेडी काम करायची तिकडे, तर त्यांच्या मिस्टरांनी मग मला फेस्टून म्हणून एक चेंबूरला शॉप आहे, फेस्टून्स फेस्टून्स म्हणून आहे, तर तिथे मला त्यांनी जॉबला ठेवला.
अच्छा. फेटून्स. हां, फेस्टून्स.
ते पण असं की हेल्पर म्हणून, म्हणजे झाडूपट्टा करणं किंवा काच साफ करणं.
अच्छा. हे कशाचं शॉप होतं फेस्टून्स? शिपिंगचंच होतं का?
हे पहिलं केक शॉप होतं, पहिलं केक शॉप होतं. नंतर त्यांनी मग 2 वर्षानंतर मी तिथे कंटिन्यू होतो.
अच्छा. हं.
मग त्यांनी किड्सवेअर वगैरे चालू केलं, न्यूबॉर्नचं चालू केलं.
अच्छा.
आणि मग तिथून मला असं असं सुरू झालं की आपलं पण असलं पाहिजे.
अच्छा.
तेव्हापासूनच सुरुवात झाली.
अच्छा, म्हणजे फेस्टून्समध्ये हे कन्सेप्ट होती न्यूबॉर्न बेबीची, तिथून तुम्ही.
हां, न्यूबॉर्न बेबीची कन्सेप्ट होती. तिथे मी जवळजवळ 15-16 वर्ष काम केलं आणि 12वीनंतरच शिक्षण, 12वीपर्यंत शिक्षण झालं.
अच्छा. हं,
आणि त्याच्यानंतर मग हे चालू झाल्यानंतर, जॉब चालू झाल्यानंतर काही वर्षानंतर मग मी कल्याणला, पहिलं मी घाटकोपरमध्ये होतो राहायला आणि नंतर मग कल्याणमध्ये आलो.
हं,
कल्याणमध्ये आल्यानंतर माझं लग्न वगैरे होऊन नंतर सुरुवात म्हणजे आम्ही जवळजवळ 15 वर्ष झालेली. लग्न झाल्यानंतर मी 2 वर्षानंतर मिसेस वगैरे बोलायला लागली की आपण पण करू शकतो वगैरे.
हं. अच्छा.
पण एक अशी गट्स नाही आहेत आपल्यामध्ये, आपल्या म्हणजे स्पेशली
म्हणजे तुम्हाला सिंगबाळ तिथे भेटले, मग त्यांनी तुम्हाला फेस्टून्सला जायला सांगितलं.
हां, सांगितलं.
फेस्टून्समध्ये न्यूबॉर्न बेबी किड्सवेअरचा प्रवास सुरू झाला.
कॉन्सेप्ट होतं, हो.
तुम्ही तिथे अनुभव घेतला आणि त्यातून तुमच्या मिसेसनी पण नंतर लग्न झाल्यावर तुम्हाला प्रोत्साहन दिलं.
अनुभव घेतला, प्रोत्साहन दिलं.
अच्छा, आणि मग नंतर पुढे काय झालं?
नंतर त्याच्यानंतर मग आम्हाला म्हणजे अशी हे नव्हतं की मलाही कॉन्फिडन्स नव्हता की नाही मी करू शकतो वगैरे म्हणून.
अच्छा.
पण मी तिथे कसं आस्ते आस्ते मी सुरुवात जेव्हा तिथे किड्सवेअर सुरू झालेलं फेस्टूनला, तेव्हापासून मी स्वतःचं असं काहीतरी म्हणजे एक निर्माण केलेलं तिथे, प्रेस्टीज निर्माण केलेलं की मी सगळं परचेस करणं किंवा ओव्हरऑल सगळं शॉप सांभाळणं, हे सगळ्या गोष्टी मी करायचो.
हं.
म्हणजे सुरुवात तिथे अगदी झाडूपट्ट्यापासून ते आता ह्या स्टेपपर्यंत आलेलो होतो.
अच्छा.
तर माझे जे काही असे सहकारी होते किंवा माझे सप्लायर होते तिथले, ते लोक सगळे सपोर्टिव्ह असे होते की तू कर काहीतरी, किती दिवस तू करणार आहे सगळ्या गोष्टी.
हं, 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 हं. अच्छा. अच्छा. अच्छा.
आणि त्याच्यानंतर घरून पण असं काही गोष्टी येत होत्या की म्हणजे मिसेस वगैरे बोलायचे.
अच्छा.
मग तिथपासून आम्ही असं सुरू केलं की चला आपण स्टार्ट करूया.
अच्छा.
आणि मग मिसेसला बसवलं आणि मी जॉबला जायचो.
2005ला शाखा सुरू झाली.
2005मध्ये अंबरनाथमध्ये ईस्टला सुरू झाली आहे.
हां, हां, हां.
आणि 2005 नंतर मग आम्ही बदलापूरमध्ये देवधर मार्केटमध्ये सुरू केलं 2009ला.
अच्छा. अच्छा.
आणि त्याच्यानंतर आता कात्रपमध्ये सुरू झाली आहे आणि आता गॅलेक्सी मॉल अंबरनाथ, हां, वेस्टला जी मॉल आहे त्या मॉलमध्ये सुरू झाली आता.
अच्छा. अंबरनाथ वेस्टला. हां, हां. हां, हां. अच्छा.
ओके, म्हणजे हा संपूर्ण हा मातृत्वाचा प्रवास होता आतापर्यंतचा.
प्रवास आहे. हो, हो.
पण याच्यामध्ये तुम्हाला तुमची ढाल जी आहे ती बनली तुमची पत्नी.
पत्नी, हां.
हां, आणि मग आता सध्या मातृत्वामध्ये एकूण तुम्ही किती लोक काम करतात तुमच्या कळंबे कुटुंबियातली?
तेच. आता कळंबे कुटुंबियातले मी, माझी मिसेस असते, भाऊ असतो, बदलापूर कात्रपच्या शॉपला तो बसतो आणि त्याची मिसेस जी असते ती अंबरनाथच्या जी आता नवीन शाखा सुरू झाली आमची, तिथे ती बसते आणि मी पण तिथेच असतो. ती अकाउंटचं वगैरे सगळं बघते.
अच्छा. अच्छा.
आणि आता 3 नंबरचा भाऊ पण, त्याला पण आम्ही इकडेच घेतलं, म्हणजे त्याच आमच्या ह्याच्यामध्ये ग्रुपमध्ये घेतलेलं.
आपण घेतलं
म्हणजे टोटल 5 जणं तरी आम्ही काम करतो आहे कळंबे कुटुंबियामधले.
कळंबे कुटुंबियातले. अच्छा, आणि एकूण स्टाफ किती आहे?
आणि स्टाफ टोटल आता आमचा 10 स्टाफ आहे, 10 ते 11 स्टाफ आहे म्हणजे जवळजवळ.
अच्छा. मुंबईतल्या चहाच्या टपरीवर काम करून सुरू केलेला प्रवास, 10 ते 11 जणांचा स्टाफ आणि 4 कुटुंबियांची साथ विथ पत्नी.
हां, 5 जण. हो.
कसं वाटतं, काय फिलिंग्स आहेत?
फिलिंग्स म्हणजे आता म्हणजे मला कधी कधी असं तर बिलीवच होत नाही की मी या स्टेपपर्यंत पोहोचलो कसा, कारण माझ्याबरोबरचे काही लोक तिथेच जॉब करतात अजून पण, फेस्टूनला जॉब करतात ते. आणि म्हणजे सद्गुरू कृपाच आमच्या आहे की त्या ह्यानी मी पुढे पुढे सरकत गेलो आणि मला सपोर्टिव्ह म्हणजे घरचं सपोर्ट फुल मिळालं मला, की आईचा पण सपोर्ट मिळाला, वडील तर गेले ते, पण आईचा सपोर्ट मिळाला, भाऊ बहीण भाऊ आहे, त्याची मिसेस आहेत, सगळ्या जणांचा सपोर्ट मिळाला. आणि माझी टीम जी आहे म्हणजे मातृत्वाची जी टीम आहे ती एकदम बेस्ट टीम आहे. म्हणजे मला जी मिळाली ती जी माणसं जी आहेत ना ती एकदम चांगली माणसं आहेत, की त्यांच्यामुळं मला इथपर्यंत मी पोहोचू शकतो आहे.
अच्छा.
कारण एकट्याचं काम नाही आहे हे.
हां, हां.
तुम्ही जोपर्यंत टीम वर्क करत नाही ना, कुठल्या पण जॉबमध्ये असू द्या किंवा कुठल्या वर्कमध्ये असू द्या, तुमचं टीम वर्क पाहिजे. टीम वर्क असेल तर तुम्ही कुठल्याही स्टेपला पोहोचू शकता, हे मी सांगेन.
अच्छा, म्हणजे आता हा जो स्टाफ आहे किंवा मातृत्व शॉप आहेत, एकदा पुन्हा सांगा मातृत्वमध्ये काय काय प्रोडक्ट्स ग्राहकांना मिळतात?
न्यूबॉर्नला म्हटलं की न्यूबॉर्नचं ऑल ओव्हर सगळं मिळेल तुम्हाला. म्हणजे पाळणा आहे, बाबागाडी आहे, परत दुसरे न्यूबॉर्नचं छोटे छोटे लंगोट, झबले, बाबा सूट, रॉम्पर्स, परत टॉईस, जे टॉईस पाहिजे तुम्हाला सगळं. म्हणजे तुम्ही असं कुठलंच सांगू नाही शकत की काय नाही मिळत नसं नाही, सगळं मिळेल तुम्हाला. आणि आता जे आता नवीन बरेच काही प्रोडक्ट्स, एवढे प्रोडक्ट्स आता आलेले आहेत की न्यूबॉर्नला पहिलं काही मिळायचं नाही, झबले टोपरे आणि हे सगळ्या नॉर्मल गोष्टी होत्या. पण आता बऱ्याचशा काही प्ले जिम आहेत, परत मॅट्स आहेत, प्ले मॅट्स आहेत, परत टॉईज, आईसाठी पण काही गोष्टी आहेत, ब्रेस्ट पंप आहेत किंवा फिडिंग गाऊन्स आहेत, फिडिंग इनरवेअर्स आहेत, सगळं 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 मिळेल तुम्हाला.
बरोबर, बरोबर. अच्छा.
न्यूबॉर्नचं सगळं मिळतं आणि गारमेंट्समध्ये तर A to Z सगळं मिळेल.
अच्छा.
म्हणजे तुम्हाला इनरवेअरपासून ते अगदी पार्टीवेअरचे चांगले चांगले ब्रँड्स आम्ही ठेवलेले आहेत. म्हणजे ऑलमोस्ट सगळे ब्रँड ठेवलेले आहेत, लोकल कंपनीचं नाही ठेवत स्टॉक आम्ही.
अच्छा, म्हणजे quality better than quantity.
quality, हां, आम्ही कॉम्प्रोमाइज करत नाही क्वालिटीवर. भले आम्हाला म्हटलं ना महाग आहे तरी चालेल, पण आम्ही ते करत नाही की जे आता समजा बेबीला कुठला घेतलं कपडे आणि तुम्ही वॉश केल्यानंतर जो खराब होतो, हा हायजिक नाही.
हायजेनिक.
परत तुमचं फॅब्रिक आहे, तुमचे जे वर्क असतं ते आहे, मुलांना टोचू नये म्हणून वगैरे, नेकमधून इझिली जावं किंवा फ्रंट ओपन वगैरे असावं, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही लक्ष देऊ.
सॉफ्ट असले पाहिजे, सॉफ्ट असले पाहिजे. एक्झॅक्टली. बरोबर.
म्हणजे आम्ही आमच्या बेबीला कसं घेऊ शकतो की चांगलं प्रोडक्ट घेऊ शकतो ना, तेच आम्ही ठेवतो की जेणेकरून आम्हाला कंप्लेंट नको आहेत कुठल्याही कस्टमरची, ते आम्ही लक्ष देऊन बघत असतो.
बरोबर, बरोबर. ओके, ओके. म्हणजे क्वालिटीवर तुम्ही जास्त फोकस करून ग्राहकांना तुम्ही तुमच्याकडे आकर्षित करण्याचा जास्त प्रयत्न करत आहात आणि त्यातूनच 2 शाखा आणखीन उदयास आल्या एकानंतर आणि आता 3 शाखा एकूण झालेल्या आहेत.
बस क्वालिटीवर कॉन्सेप्ट 100% हो. 3-4.
नक्कीच आपण जर बघितलं तर एखाद्या प्रवासाला आपल्या सुरुवात केल्यानंतर वयाच्या 15व्या 16 वर्षानंतर की आपण कुठेतरी मोठे उद्योजक व्हावेत, कुठे एखाद्या कंपनीमध्ये मोठे मॅनेजर व्हावेत असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. मात्र उद्योजक आणि त्यातही मराठी माणूस हा कुठेतरी कमी दिसतो, पण मात्र कळंबे कुटुंबियांनी त्याला कुठेतरी आळा घातल्याचं आपल्याला पाहायला मिळते. कारण कुटुंबियांच्या माध्यमातून आज बदलापूर असेल, अंबरनाथ असेल, अशा एकूण 3 शाखा ज्या आहेत त्या अंबरनाथ आणि बदलापूर शहरामध्ये आहेत. आपण देखील मातृत्वमध्ये व्हिजिट करून ह्या तिन्ही शाखांमधील लहान मुलांचे आणि मदर्सचे जे कपडे आहेत ते तुम्ही शॉपिंग करू शकता. आमच्या स्क्रीनवरती तुम्हाला पत्ता जो आहे तो तिन्ही शॉपचा स्क्रोल होताना पाहायला मिळतोय, संपर्क क्रमांक देखील आहे. तर नक्कीच मातृत्वच्या शॉपला व्हिजिट करा आणि तुमच्या बाळासाठी आणि बाळाच्या आईसाठी वेगवेगळे शॉपिंग करण्यासाठी विसरू नका.